नमस्कार. तर मित्रांनो बघा, हुरडा बनवायला मम्मीने रानातून कंस आणले जाऊन. ह्या साईडला बघा गवऱ्या पण आणल्या त्या बघा. आता मस्तपैकी मम्मी हुरडा बनवणार आहे. तर आम्हाला काय येत नाही, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, काय कशातच काय येत नव्हतं. तर मम्मी बनव गाड्या मस्तपैकी हुरडा आज खाऊ दे.
बाटूक आणलंय शहराला.
हा तर ह्या साईडला बघा शरडांना बाटूक पण आणलंय आपले, म्हणजे मामाच्या इथे शेरड. तर चला तुम्हाला दाखवतो मम्मी कशी बनवते हुरडा ते, बरं का. मस्त ब्लॉगला कंटिन्यू करा आणि चॅनलवर कोणी असेल नवीन तर त्याने सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, कारण का व्हिडिओ पडला की डायरेक्ट तुमच्यापाशी आला पाहिजे बरं का. त्यासाठी सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा आणि कमेंट पण करा. तर चला पेटवून घेते. तर ह्याच्यावर सगळ्या अशा गवऱ्या ठेवणार ना. तर पेटून घेतलंय. ह्या पिल्लू बघा ह्या साईडला चिवळी. तर बघा किती भारी मस्त पैकी मम्मीने ठेवलं एकावर एक एकावर एक, सगळ्याच अशा गवऱ्या म्हणजे असं पेटायला लागल्या त्या. तर कशा आहे निंजा टेक्निक, एक नंबर आहे का नाही बघू. आणि त्यासोबत मग खायला
चटणी,
आणखी
खोबरं, शेंगदाण्याची चटणी
हा होय.
माहित आहे. खायचं का?
तर आज मस्त पैकी
हुरडा करायचा आहे, धपाटे करायला काय खायचं, धपाट्या करायचे ते हुरड्याची.
हम्म तर मित्रांनो आज मस्तपैकी एकच नंबर बेत होणार आहे बरं का. मस्तपैकी म्हणजे काही विषयच नाही. हुरडा, त्यासोबत शेंगदाण्याची चटणी, परत धपाटे करायच्या ते, हा मस्तपैकी असा बेत होणार आहे.
काय ह्याच्या बरोबर खायचं का चपाती?
चपाती याच्यासोबत खाते तू?
तुम्ही म्हणलात ना आता चपाती.
आय काय कमी आहे का काय?
हुरडा वाळवायचा, धपाटे करायचे,
दापाटी दापाटी
मला एक चपाती.
तिसऱ्याच ऐकू येत आहे का नाही? <laughs>
आपटे करून हुरडा करायचा, काय बा खायचा थोडा.
हा तर बघा मित्रांनो मस्त पैकी हार झालाय. आता खावा खावा हुरडा खावा.
पत्रा आण पिशवी काहीतरी.
तर बघा हार बीर झालाय मस्त पैकी. आता ठेवते कंस त्याच्यावर. तर मित्रांनो आपण त्या दिवशी रानात गेलतो तर अशी कंस झालीच नव्हती बरं का. तर आता बघा कसे झाले ते एक नंबर. बघा सगळी ठेवली आता ह्याच्यावर.
अगं पिशवी
पिशवी आणि पिशवी. आता किती वेळ लागतोय काय माहित ह्याला.
आता काय खाय, आता दोन कणसं झाली की येळण पिळ कशाला त्याला.
आ
दोन कणसं झाली की
होय
ह्याची पिठाची
दोघा पुरती चांगलं चांगलं.
मस्त पैकी बनव आमच्या. म्हणजे मला तर नाही खायचा बरं का, प्रज्ञाला खाऊ वाटल्याला म्हणून मम्मीने आणलेले कंच. त्या दिवशी तर बघितलाच तुम्ही.
तेव्हा ना आलं आपल्याला बनवायला है ना, तेव्हा नाही आलं तुम्हाला बनवायला.
आ हो भाजलं असतं का नाही आता? बा मित्र अंगावच उडलं रे याच्या ते. त्या दिवशी पण भाजलेलं तिला माहिती आहे का? बघू कसा होतंय कसा नाही हुरडा. तर बघा मित्रांनो मस्त पैकी इकडे पण चालू आहे आणि इकडे पण तयार झालाय थोडा. बघू खाऊन थोडा गड्या कसा आहे.
तुम्हाला ताट आणलंय की
अयो दिदे दिदे खायला चल. बघू दाखव दाखव की या खायला म्हणा म्हण.
छाया खरडा हुरडा खाया म्हणा.
हा
अगं ती पप्पाला राहू द्या की तुला घे.
हम्म एकच नंबर असं बेत झाला गडा. ती खाचेल ही खाय इकडलं नाही तर खाचेल ती कणीसच डायरेक्ट मोठ.
चांगलं की तसं
<laughs> मस्त हे ठेवला. आणि ह्याच्यासोबत चटणी ते कुठं आहे?
घरातच आता कोणी आणायची मी आणा मच्छा.
भाऊ सगळं पूर्ण झाल्यावर नियोजन.
काय पूर्ण नियोजन झाले अजून एक आत्ताशी एक.
हम्म पण सगळं.
ए खाके पोरे गरम गरम.